सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग काय झालं?
आ, काय झालं?
अग ग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? कसं मी करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे विंचू चावला तर दवाखान्यात जा, औषध घे.
अहो शाहीर, अहो एक विंचू चावला असता तर दवाखान्यात गेलोही असतो.
हा, पण काय?
अहो पण अहो आमच्या पश्चिम नागपुरात समस्या रूपी विंचू अनेक आहेत.
बाप रे बाप, पश्चिम नागपुरात समस्या रूपी विंचू आहेत?
हा,
ते कसं काय?
पश्चिम नागपुरात पिण्याच्या पाण्याची समस्या
गटार ड्रेनेजची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, आहे,
विजेची समस्या रस्त्यांची समस्या
आहे, शिक्षणाची समस्या आहे,
बेरोजगारीची समस्या
आहे,
झोपडपट्टीत पट्ट्यांची समस्या
आहे,
पर्यावरणाची समस्या
आहे.
अशा अनेक समस्या रूपी विंचवाच्या विषाने आमचा पश्चिम नागपूर त्रस्त आहे. म्हणून तर म्हणतो
काय?
अग ग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? कसं मी करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे बाप रे बाप, पश्चिम नागपुरात एवढ्या समस्या आहेत?
हम्म
पण आता घाबरायचं कारण नाही, या विंचवाला उतारा आहे.
ते कसं काय?
आता समस्या तुमच्या, प्रयत्न नरेंद्र जिचकारांचे. येत्या चोवीस सप्टेंबर पासून तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न जाणून घेण्यासाठी तुमच्या घरापर्यंत सामाजिक कार्यकर्ते, यशस्वी उद्योजक आणि बहुजन विचार मंचाचे मुख्य संयोजक नरेंद्र जिचकार घेऊन येत आहेत Jan Ashirwad Yatra.
हा
Jan Ashirwad Yatra तीच जी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात निघाली होती तीच.
हो तीच.
अरे वा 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 वा. अरे मी माझ्या वस्तीतील सार्वजनिक लाईटची समस्या सांगितली होती ना नरूभाऊला, दुसऱ्याच दिवशी सूर्यासारखा लाईट सुरू केला ना नरूभाऊनं.
अरे माझ्या मावशीने मला सांगितलं की तिने नरेंद्र जिचकारांना ड्रेनेजची समस्या सांगितली आणि तीन दिवसात सुटली सुद्धा.
अरे माझा चुलत भाऊ बेरोजगार होता. मी नरेंद्र भाऊला सांगितलं, त्यांनी स्वतःच्या कंपनीत त्याला रोजगार दिला.
नरेंद्र जिचकारांनी आतापर्यंत स्वतःच्या कंपनीत पाचशे ऐंशी बेरोजगारांना रोजगार दिला आणि पुढील पाच वर्षात पाच हजार बेरोजगारांना रोजगार देण्याचा त्यांचा मानस आहे.
अरे चिकनगुनिया आणि डेंग्यूमुळे पूर्ण पश्चिम नागपूरचे नागरिक त्रस्त झाले होते. त्यांची मच्छरांची समस्या दूर करण्यासाठी नरूभाऊंनी स्वतःच्या पैशाने फॉगिंग मशीन घेऊन पश्चिम नागपूरला चिकनगुनिया मुक्त केले.
अरे दोन हजार दोन पासून नरूभाऊ प्रत्येक रविवारी निशुल्क मेडिकल कॅम्प घेतात. आतापर्यंत पाचशे ब्याऐंशी निशुल्क मेडिकल कॅम्प घेतलेत नरूभाऊंनी.
इतकंच नाही तर अठरा हजार कॅक्टसचे मोफत ऑपरेशन करून सत्तर हजारांच्या वर डोळ्यांचे चष्मे वाटप केले गरिबांना.
याचं कारण माहिती आहे?
काय कारण आहे शाहीर?
राजकारण करणं हा त्यांचा धंदा नसून समाजसेवा करण्याचे माध्यम आहे. मी दररोज जाणार आहे येत्या चोवीस सप्टेंबर पासून जन आशीर्वाद यात्रेत.
आम्ही सुद्धा, तुम्ही सुद्धा नरेंद्र जिचकार यांच्या जन आशीर्वाद यात्रेत सहभागी व्हा आणि पश्चिम नागपूरला गट्टू राजकारणातून मुक्त करून पश्चिम नागपूरच्या खऱ्या प्रगतीचे भागीदार आणि साक्षीदार बना.
आशीर्वाद यात्रा, जन आशीर्वाद यात्रा.